नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण karjat तालुक्यातील palasdhari येथील स्वामी समर्थांच्या मठाला भेट देणार आहोत. अक्कलकोटहून मुंबईकडे जाताना याच परिसरात स्वामी समर्थांनी 22 दिवस मुक्काम केला होता.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत karjat तालुक्यातील पावनभूमी palasdhari येथे, ज्या पुण्यनगरीला श्री स्वामी समर्थांच्या चरणांचा स्पर्श झाला आणि तिथे मी आलो, हेच मी माझे भाग्य मानतो. पळसधरीतील रहिवासी दादा दरेकर यांना स्वामी लीलेचा साक्षात्कार झाला आणि त्यांनी अवघ्या 22 दिवसात हा मठ बांधून पूर्ण केला. स्वामींच्या या परमभक्ताची समाधी आजही आपल्याला येथे पाहायला मिळते. श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्त परंपरेतील तिसरा अवतार. श्री शैल्य येथील करंजळीच्या जंगलात एका वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. त्यानंतर भारत भ्रमंती करत असताना कुठे चंचल भारती तर कुठे चैतन्य दृश्य सरस्वती या नावांनी लोक स्वामींना ओळखत. पण स्वामी अक्कलकोटात आल्यावर मात्र त्यांची कीर्ती दशदिशात पसरली व त्या अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज या नावाने ओळखू जाऊ लागले. त्यानंतर कित्येक वर्षांनी अक्कलकोटहून मुंबईकडे जाताना आत्ताच्या karjat तालुक्यातील palasdhari परिसरात, ज्याचे नाव पूर्वी विठोबाची टेकडी असे होते, इथे स्वामींनी तब्बल 22 दिवस वास्तव्य केले आणि त्यामुळेच या मठाचे पावित्र्य अतुलनीय आहे. महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात. मुंबई आणि पुणे या दोनही शहरांपासून palasdhari येथील स्वामी समर्थांचा हा मठ सारख्याच अंतरावर आहे. मुख्य गाभाऱ्यातील स्वामींची ही मूर्ती अतिशय तेजस्वी आणि मन प्रसन्न करणारी आहे. या मठाविषयी एक विशेष गोष्ट म्हणजे स्वामी स्वतः भक्तांच्या स्वप्नात जाऊन त्यांना इथे भेट देण्यास सांगतात. अशा स्वामीलीलाही इथे भरघोस ऐकायला मिळतात.
या मठाच्या खाली तळघरात स्वामींचे ध्यान मंदिर सुद्धा आहे, जिथे अनेक भक्त ध्यान साधनेसाठी येऊन बसतात. स्वामींच्या या मठात प्रत्येक गुरुवारी, रविवारी आणि पौर्णिमेला महाप्रसाद दिला जातो. मित्रांनो, तुम्हालाही या पुण्यनगरीत येऊन स्वामींनी वास्तव्य केलेल्या या ठिकाणी दर्शन घ्यायचं असेल तर नक्कीच या मठाला भेट देऊन स्वामींचे दर्शन करून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.